नमस्कार. चला आता आपण पाहूया राजमाता जिजाबाई मध्ययुगीन इतिहास बारा जानेवारी जयंती विशेष हे आपण आता पाहणार आहोत. राजमाता जिजाबाई मध्ययुगीन इतिहास. Jijabai Rajmata बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ते सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री व शहाजीराजे भोसले यांच्या ज्येष्ठ पत्नी. महाराष्ट्राच्या इतिहासातील त्यांचे स्थान अनन्य साधारण आहे, कारण त्या केवळ स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या माताच नव्हत्या, तर दीनदुबळ्यांच्या रयतेच्या मातोश्री होत्या. त्यांचे मूळ घराणे सिंदखेडच्या जाधवराव देशमुखांचे सुखवस्तू शूर जहागीरदारांचे होते. जिजाबाईंची जन्मतारीख व साल याविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही. तथापि परंपरेचा दाखला देऊन त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला असे काही इतिहासकार मानतात. पण तात्कालीन घटना घडामोडी पाहता जिजाबाईंचा जन्म इसवी सन पंधराशे पंच्याण्णव नंतर व सोळाशे पूर्वी केव्हा तरी झाला असावा. वडील लखुजी जाधव हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. त्यांच्या चाकरीत असलेले मालोजीराव भोसले यांचे चिरंजीव शहाजीराव यांच्याशी इसवी सन सोळाशे नऊ दहाच्या दरम्यान दौलताबाद किल्ल्यात जिजाबाईंचा विवाह झाला असे शिवभारतकार सांगतात. त्या प्रसंगी मूर्तजा निजामशाह हजर होता. पुढे काही कारणाने जाधव आणि भोसले घराण्यात वैमनस्य आले. जिजाबाई व शहाजीराजे यांचा मुक्काम सुरुवातीस काही वर्ष वेरुळातच होता. पुढे शहाजी आपला मोकासा म्हणजे जहागिरी सांभाळून निजामशहाच्या नोकरीत रुजू झाले. त्यावेळी जिजाबाईंची त्यांच्यासोबत भ्रमंती चालू होती. बाळ शिवराय व जिजामाता. जिजाबाईंना एकूण सहा मुले झाली. त्यापैकी संभाजी व छत्रपती शिवाजी ही दोन मुले इतिहासात प्रसिद्ध असून वंशवर्धक ठरली. अन्य चार मुले अल्पायुषी ठरली. पुढे शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी यांना अफजल खानाच्या कपटाने मृत्यू आला. सोळाशे चोपन्न जिजाबाई शहाजीराजांच्या पुण्याच्या जहागीरदारीत इसवी सन सोळाशे छत्तीस पूर्वीच राहावयास आल्या. पुण्याच्या मुक्कामात त्यांनी बाल शिवाजींना लष्करी शिक्षणाबरोबरच रामायण, महाभारत, भागवत आदीवरील कथा सांगितल्या. विशेषतः शांती पर्वातील राजकीय विचार आणि महाभारत युद्ध यातील कथा सांगितल्या. जिजाबाईंनी विश्वासू सरदारांच्या मदतीने पुणे जहागीरदाराची उत्तम व्यवस्था चालवली. पुण्यात लाल महाल प्रसाद बांधला. ओसाड जमीन लागवडीखाली आणली. त्यांनी कसबा पेठेतील गणपतीची पूजा अर्चा नियमित सुरू केली. इतर मंदिरातूनही दिवाबत्तीची व्यवस्था केली. तसेच खेड शिवापूर येथे एक वाडा बांधला. तेथे शहाबा उत्तम बाग तयार केली.
नावाची
शहाजींच्या राजकारणाचे धोरणांचे त्यांना ज्ञान होते. पुणे प्रांतात राज्यकारभारातील बारीक सारीक गोष्टीत लक्ष घालून त्यांनी अनेक वेळा न्यायनिवाडे केले. या विषयाचे अनेकविध उल्लेख तात्कालीन पत्रव्यवहारातून पाहावयास मिळतात. राजगडावर त्यांचा मुक्काम असताना खंडोबाच्या जेजुरीमधील मार्तंड भैरव मंदिराच्या गुरवपणाविषयी तंटा निर्माण झाला. त्यांचा निवाडा जिजाबाईंनी केला होता. त्यावर मातोश्री साहेब म्हणजे जिजाबाईंनी जे आश्वासन दिले आहे तसेच माझेही आश्वासन राहील असे दिनांक तेरा जुलै सोळाशे त्रेपन्नच्या पत्रात शिवाजी महाराज म्हणतात. शिवाजी महाराज मातोश्रींच्या निर्णयास विरोध करत नसत. जिजाबाई महाराजांच्या राज्यकारभारात अखेरपर्यंत सोळाशे चौऱ्याहत्तर जातीने लक्ष घालत असल्याचे प्रकर्षाने जाणवते. राज्यकारभारात अनुपस्थितीत त्या राज्याची सर्व जबाबदारी सांभाळत असत.
शिवाजी महाराजांच्या.
महाराज आग्रा भेटीला गेले असता त्यांनी सर्व कारभाराचा शिक्का जिजाबाईंच्या हाती सुपूर्द केला होता आणि त्यांना सहकार्य करण्याचे अभिवचन विश्वासू कारभाऱ्यांकडून घेतले होते. जिजाबाई स्वाभिमानी, धाडसी, करारी, दृढनिश्चयी आणि स्वातंत्र्य वृत्तीच्या होत्या. राजमाता जिजाबाई यांची माहिती. जिजाबाई या प्रचंड देशभक्त होत्या. त्यांच्या देशभक्तीचा शिडकावा फक्त रोम आणि रोमामध्येच झाला. त्याशिवाय त्यांना भारताची राजमाता म्हणून ओळखले जात असे. त्यांनी त्यांचे पराक्रमी पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात असे आदर्श रुजवल्यामुळे त्यांच्यात देशभक्ती आणि नैतिक चारित्र्याची बीजे पेरल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज एक वीर, महान राजे, देशभक्त आणि कार्यक्षम प्रशासक बनले.
राजमाता जिजाबाई यांचे संपूर्ण जीवन शौर्य आणि त्यागाचे होते. जिजाबाई भारताची धाडसी प्रसूती माता आपल्या आयुष्यात आलेल्या संकटांना धैर्याने आणि निर्भयपणे तोंड देतात. तरीही त्यांनी कधीही हार मानली नाही, कधीही संयम गमावला नाही आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी नेहमीच पुढे जात राहिल्या. समाजाच्या कल्याणासाठी योगदान देण्याचे महत्त्व त्यांनी आपला मुलगा शिवाजी महाराज यांच्यामध्ये बिंबवले. त्याशिवाय हिंदू साम्राज्याच्या स्थापनेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. जिजाई, जिजाऊ आणि राजमाता जिजाबाई ही त्यांची आणखी काही नावे होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बारा दिवसांनी त्यांचे पाचड रायगड येथे निधन झाले. चला, भारताच्या अद्भुत आणि शूर राजमाता जिजाबाई यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा करूया, ज्यांच्यापासून प्रत्येकाने प्रेरणा घेतली पाहिजे. तर अशा होत्या राजमाता जिजाबाई. त्यांची जयंती बारा जानेवारी रोजी आहे, म्हणून हा विशेष माहितीपट आपल्या पुढे सादर केला आहे. तुम्हाला हे जर आवडलं तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.